तोंडाला पाणी सुटलं ना? हम्म, लोणचं म्हणजे तसं आपल्या जिव्हाळ्याचा विषय आहे. लोणच्याशिवाय पक्वानही फिके आहे. जेवताना म्हणून लोणचं चाखणं म्हणजे आहा, काय तो आनंद. पण जेवढं स्वादिष्ट तेवढंच लोणचं करणं अतिशय निगुतीचे काम आहे. प्रथम पाडाच्या करकरीत कैऱ्या निवडून आणणे हेच कठीणतम काम. मग लोणच्याचा मसाला बनवायचा. मीठ, तिखट सगळं प्रमाण अगदी अचूक हवे, नाहीतर लोणचे वर्षभर टिकत नाही, नासते. तर बघा मी केलेले लोणचे. मी मसाला तयार केला आहे आणि त्यात मी ह्या कैऱ्या स्वच्छ करून टाकून मिसळते. पहा किती छान दिसते. आता हाताने ते चांगलं चोपडून घ्यायचं, म्हणजे एकसारखा मसाला सगळ्या कैऱ्यांना लागतो. आता दहा पंधरा मिनिट ते झाकून ठेवूया, म्हणजे त्याला थोडं पाणी सुटून ते छान मुरतं. आणि पहा, वाव, किती छान कलर आलाय. आता ते निर्जंतुक केलेल्या बरण्यामध्ये भरूया. लहानपणी आमच्या मळ्यातल्या झाडाच्या आंबट हिरव्या कच्च पाडांच्या कैऱ्यांचा ढीग घरी पडे व अक्षरशः शंभर शंभर आंब्याचे लोणचे घातले जाई. चिनी मातीच्या मोठ्या मोठ्या बरण्या उन्हात निर्जंतुक करून लोणचे घालून असे कापडाने बांधून ठेवले जाई, म्हणजे त्यात बॅक्टेरिया जायच्या नाही आणि ते वर्षभर टिकायचे. सासरी जाणाऱ्या मुलींना ते लोणचे दिले जायचे. आत्तापर्यंत माझी आई मला लोणचं देत होती, मी पहिल्यांदाच घातले. अशा रीतीने आपली अप्रतिम खाद्यसंस्कृती हस्तांतरित होते मागच्या पिढीकडून पुढच्या पिढीकडे, नाही का?